भिल्लासारखं याचं अभिवाचन करणार आहे. ही कविता 94च्या अखिल भारतीय सहसंमेलन याच्यात कविकट्ट्यावर कोणती सांगितली होती. पुरे झाले, पुरे झाले सूर्यचंद्र, पुरे झाल्या तारा, पुरे झाले सूर्यचंद्र, पुरे झाला तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारख्या छाती काढून उभा राहा, मोरासारखी छाती काढून उभा राहा, जाळ्यासारख्या नजरेमध्ये नजर बांधून पहा, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. पुरे झाले सूर्यचंद्र, पुरे झाल्या तारा. शेवाळलेले शब्द अन यमक छंद करतील काय? शेवाळलेले शब्द अन यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधतील काय? उन्हाळ्यातल्या ढगासारखे हवेत बसशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त 12 महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? नंतर तुला लगन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय? म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षराच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळणं जाळणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उघडून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दाच्या या धुक्यामध्ये, शब्दाच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस. बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावर खोचलेलं. Thank you very much.